तर नमस्कार मंडळी, सगळ्यांचं स्वागत आहे पुन्हा एकदा आपल्या व्हिडिओमध्ये. तर टाकटकमध्ये मित्रांनो, आज लग्न आहे गावामध्ये, तर डीजेच्या तालावरती होणार आहे लग्नाचा कार्यक्रम जोरात. तर चला मित्रांनो, आपल्या गावामध्ये आज लग्न आहे माझ्या मामाच्या मुलीचं. तर मित्रांनो, इथूनच आपले आता डीजे जाणार आहे. तर मित्रांनो, हे बघू शकताय गोटेबाई आहे, माझे मित्र सगळे गावातले सगळे माझे मला म्हणजे मानणारे, रील स्टार म्हणून मानणारे हे माझे साडू पण इकडून आहेत, अविनाश पण आहे मित्रांनो. चला मित्रांनो, शेवट पोचतो व्हिडिओ बघा मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडणार आहे मित्रांनो. चॅनलला सबस्क्राईब करा, यूट्यूबवरती बघत असाल आणि फेसबुकवरती असाल तर आपल्या त्या ह्या पेजला फॉलो करून ठेवा. तर बघा मित्रांनो, इथं आता गाठीभेटीचा कार्यक्रम चालू आहे. हे सरगम डीजे म्हणजेच आपला जावेद भाईचा डीजे मित्रांनो. तर जावेद भाईच्या डीजेला तर नादच नाही बाबा. तर बघू शकता इकडे आपल्या नवरदेवाला इकडं चालवायला म्हणजे जे भेट होती त्यावेळेस गुलाल ही देऊन त्याला मस्तपैकी असं त्याचा सत्कार करून त्याच्यामध्ये पुढील वाटचालीसाठी आता इथून पुढे निघालेलो आहेत मित्रांनो. तर बघू शकता हे जे देवकं आहेत मित्रांनो, म्हणजेच नवरीचे चुलता चुलती हे देवक धरीत असतात मित्रांनो. बघू शकता आता ही डीजेच्या तालावरती होणार इकडे डान्स. हे बघू शकता अविनाश पण पळत आला आहे व्हिडिओ काढण्यासाठी, म्हणजे मी व्हिडिओ काढत होतो त्यासाठी आला आहे. बघा हे समोर उभारलेला आहे, हे पांढरा शर्ट आहे, तुम्हाला जवळून दिसतोय हे. तर मित्रांनो बघू शकताय आपला सरगम डीजे म्हणजे जावेद भाईचा डीजे मित्रांनो. तर चला आपण आता डायरेक्टली तिथून पुढे आलो तिकडे लग्न मंडपामध्ये. तर मित्रांनो आता थोड्याच वेळामध्ये लग्न होणार आहे, कारण पावसाचं वातावरण फुल जाम झालेलं आहे मित्रांनो. बघू शकता मंदिराच्या मोरी जास्त काही जागा नाही आपल्या, परंतु एक थोडीशी जागा आहे, त्या जागेमध्ये आपल्या लग्नाचा कार्यक्रम हा पार पाडणार आहे मित्रांनो. तर लग्न व्यवस्थित असं नियोजन लावलं होतं मित्रांनो, परंतु पावसामुळं थोडं एक चेंज करावं लागली मंडपाची जागा, म्हणजेच लग्न मंडप. तर मित्रांनो बघू शकता नवरा नवरी पण आलेत. अवघ्या काही क्षणामध्येच लग्नाला सुरुवात होणार आहे मित्रांनो. तो व्हिडिओ शेवट बसतो बघा. तर चला मित्रांनो, तुम्हाला अजून पण पुढं दाखवतो. मंगलाष्टका पण म्हणणार आहेत आपले भटजी बामण बुवा. तर चला मित्रांनो, आपले आता सर्व तयारी झाली आहे, तर आपण अक्षता पण घेतले मित्रांनो, कारण अक्षतेशिवाय तर लग्नाला काय हेच नाही म्हणायचं, कारण अक्षता जर नाही टाकला तर लग्न कसं लागेल. तर त्यासाठी आपण अक्षता पण घेऊन आलेलो आहेत मित्रांनो. तर चला सगळ्यांची तयारी झाली का असं सांगन सांगणं केलं आहे आपल्या ह्यानी आपल्या काय म्हणतो म्हणजे पुरुष मंडळींनी गावातले. तर सगळ्यांचं झालं आहे मित्रांनो सगळं. तर मित्रांनो बघू शकता इकडं आम्ही आता माझे बघू शकता जी एस आमचे तिकडं बाबुराव आहेत आमचे, इकडं विष्णू आहेत, इकडं प्रकाश प्रकाश आहेत. बघू शकता इकडं सगळी मंडळी मित्रांनो उपस्थित आहे, आपली जी चाहती मंडळी मित्रांनो, तर सगळी मंडळी इथं उपस्थित आहे. आणि इकडं बघू शकता हे आता थोड्याच वेळामध्ये लग्न लागणार आहे, त्यासाठी म्हणलं आपला अधिकारी घ्या म्हणले पोरं व्हिडिओ. तर व्हिडिओमध्ये सगळ्यांना घेतलं आहे मित्रांनो. तर चला आता लग्न चालू झालं आहे मित्रांनो. अवघ्या पाच मिनिटांमध्ये तुम्हाला सगळं हालचाल आमच्या लग्नाचं सांगणार आहे मित्रांनो. तर बघू शकता आता पाऊस येतोय का नाही ह्याची सगळ्यांना म्हणजे भीती आहे, कारण पाऊस जर आला तर मित्रांनो लग्नाला थोडं इचकट होईल, त्याच्यासाठी एक तर मंगलाष्टका झाली मित्रांनो. तर असेच मंगलाष्टका होतील मित्रांनो. तर चला तुम्हाला व्हिडिओ संपूर्ण दाखवतो. तर मित्रांनो बघा आता थोड्या वेळामध्ये लग्न होऊन नंतर पुन्हा त्याला जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. तर जेवणाचा कार्यक्रम झाल्यानंतर आपल्याला नंतर जायचं आपल्या आपल्या कामाला शेतामध्ये. तर चला बघा मित्रांनो, हे बघू शकताय तुम्हाला आता हे मंगलाष्टका म्हणालेले बामणबुवा, तर तुम्हाला दाखवतोय बघा, बघू शकताय नवरदेवाच्या खांद्यावरती मामाचा हात आहे मित्रांनो. तर ही पद्धत आहे मित्रांनो लग्नामध्ये, कारण नवरदेवाच्या खांद्यावरती आणि नवरीच्या खांद्यावरती मामाचा हात हा असणं आवश्यक आहे. मामा नसेल तर पाहुणे मंडळी कोणी पण हात ला म्हणजे ठेवू शकताय मित्रांनो. म्हणजेच मामा कोणी ना कोणी करावा लागतो, त्याशिवाय लग्न पार पडत नाही मित्रांनो. आणि आतमध्ये आंतरवस्त्र धरलेले मित्रांनो बघू शकता, हे फोटोवाल्याची गडबड आहे, कारण अक्षता पडता वेळेस फोटो इतके क्लिअरिटीमध्ये म्हणजे बघायसारखे येतात मित्रांनो की सांगता सोय नाही. तर अक्षता टाकता वेळेस फोटो काढला जातो मित्रांनो. तर बघू शकता आता थोड्या वेळामध्येच ह्या लग्नाचा कार्यक्रम ही म्हणजे लग्न समारंभ संपन्न झाला आहे मित्रांनो. तर संपन्न होऊन आता एक पंक्ती एक दोन झालेली आहेत मित्रांनो, बघू शकताय. आता अशा पद्धतीने इकडं वातावरण टाईट झालेले आहे, सगळे जेवणासाठी सगळी पब्लिक बसलेली आणि उठून पण गेली. एक दोन पंक्ती झालेत मित्रांनो, आता तिसरी पंगत चालू आहे मित्रांनो. हे आमचे लोहाप्पा, तर लोहाप्पा इकडं काय झालं की एका एक सगळे चपात्या टाकल्या होत्या त्याच्यामुळे नीट करीत होते. तर बघू शकता हे माझे मित्र बाबूराव आणि आपले केकान साहेब इकडे बघू शकता, जी एस आमचे बाबूराव, हे सगळे पाहुणे मंडळी सगळे बसलेले आहेत मित्रांनो. हे आमचे बाबूराव बघू शकता, इकडे साडू इथं, इकडे हनुमंत आहे, इकडे प्रदीप आहे, भरपूर असं मित्रमंडळीत मित्रांनो बघू शकता. बाबूराव हे म्हणले अजून एकदा घ्या, तर मग झूम करून घ्यायला लागलोय, बघू शकता. ह्या पद्धतीनं असे मित्रमंडळी मित्रांनो भरपूर आपले असे म्हणजे गावामधून चाहते आहेत. तर मित्रांनो ह्यांचं खूप खूप आपल्या चॅनलमध्ये स्वागत, आपल्या व्हिडिओमध्ये आल्याबद्दल धन्यवाद त्यांचं पण. तर आपण बसलो मग शेवटला काय जेवला, मग काय जेवण करून आता जायचं आपल्याला शेताकडे. तर बघू शकता हे वाढ बीट झालेली, इकडे चिंट्या आहे बाबूराव इकडे बघू शकता, मागून आपले गोविंद भाऊ पण आहेत जी सी बी मालक. तर बघू शकता आता हे आपले बंबू वाढ वाढ करीत आहेत. तर जेवण करून आता झालेले आहे. तर मित्रांनो निघालो आता आपल्या घरला. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो.
तर मित्रांनो सर्व काय ठीक आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो ते कमेंट करून सांगा. तर चला आपण आता भेटू उद्याच्याला दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.